हॅलो आई, ऐकलीस काय ग?
No, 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 no.
अगं माझी सासू काय म्हणाली माहित आहे की तुला? हा, अगं नंदच्या लग्नाची जबाबदारी तू घे. हा, अगं तिला स्वयंपाक शिकव, तिला सगळं शिकव, नाश्ता शिकव, चहा शिकव, पोहे शिकव, पुरणपोळी शिकव, चपात्या शिकव, भाजी शिकव. आत्ता म्हणाली अगं. हा, अगं तिनं आता एकवीस वर्षाची झाली, एकवीस वर्षाची. हम्म आत्ता पत्र घरी होती बरं माझी ननंद. हा, रोज यायची बघ कॉलेजवरून यायची, फोन ते फोन तिथं ती फोन ते फोन तिथे ती. हा, फोन हँग होऊन जायचा बघ कधी कधी. तेव्हा म्हणायची मी सासूला बघ माझ्या. हा, तो अगं सासूला मी किती बाऱ्या म्हणत होतो, हा सासूबाई कधीतरी ताईला थोडं थोडं स्वयंपाक करू द्या, थोडं शिकू द्या, हा कधी चहा करू द्या, कधी पोहे करू द्या म्हणले की सासूला आमच्या की नाही हा लय राग यायचा. हा हा तुला महाराणी म्हणे काय बसायला आणले का पलगावर, माझ्या लेकराला काम लाव अशी म्हणत होती अगं. हा, आता काय म्हणती, अगं बाई ज्योती तू जबाबदारी घे तुझ्या नंदची, हा स्वयंपाक शिकव तिला आणि तिच्या लग्नाची सगळी जबाबदारी तू घे म्हणाली पुन्हा. हा, आता दोन दिवसामध्ये काय तिची जबाबदारी मी पूर्ण करणार आहे का? हा, तिला स्वयंपाक दोन दिवसात येते का? सांग बरं आता आई.
खत्म, बाय बाय टाटा.
नाही अगं. हा, बघून गेल्या ते सोयरी. हा म्हणत होते, हा लय वय हाय पोरीचं म्हणत होते, लय शिकलेली हाय, लय वय हाय आणि स्वयंपाक पण येत नाही म्हणतात, तिला काय करावं आम्ही घरी नेऊ म्हणत होते ती सोयरे. तरी हे काय म्हणत होते माहिती आहे की तुला? हा, आम्ही हुंडा गुंडा लय देत्या, गाडी देत्या, पण करा आमची पोरगी चांगली आहे, शिकलेली आहे म्हणत होते. हा, नुसतं ह्यांच्या पोरीला ब शिकलेले बघून काय करायचं? हा, शिकलेले का पुस्तके खायच्या काय? हा, जाऊ दे बाया, ठेव आई. हा, मला पण घरात काम आहेत अगं. हा, आज त्या नंदाला मला शिकवायचा आहे स्वयंपाक. ठेव बाया तू. हा ठेव. ताई, ओ ताई, ओ ताई.
हो ग.
ताई तुम्ही ऐकलं का? अहो सासूबाईंनी सांगितले मला की तुम्हाला काम शिकवायला.
आता ऐकलंय, किती वेळ झाला आवाज देते नुसती. हा.
हा, तर तुम्हाला आजपासून मी काम शिकवायला चालू केले बघा. हा, हे बघा, हे असं टावेल टाकलं की नाही, हे असं टाकायचं बघा.
हा. बर.
हे बघा, हे असं टाकायचं नाही.
शिकव बाया एकदाच. ती माझी आई पण तुझ्यासारखी उग किटकिट किटकिट करायला, काम शिक काम शिक.
तुम्हाला शिकवते. हे बघा, हे टावेल नेऊन बाहेर टाकायचं. हा, दोरीवर टाकायचं नाही तर कपड्याच्या स्टँडवर टाकायचं, असं टाकायचं नाही घरामध्ये.
हा. बर. हा.
आणि हे पडदे बिडदे हे असं लावून ठेवायचं. आणि हे कपडे हे मशीनवर असं कपडे टाकायचे नाही.
हा. हे सगळ्या घड्या करू होय?
हा, तुम्हाला सासूबाईंनी मला जबाबदारी दिली आहे तुम्हाला शिकवायची, त्याच्यामुळे हे असे घड्या करायचे.
माय वहिनी, मला होतीन का ग एवढ्या लय कपडे घड्या करायच्या?
घड्या पण कसे करायचे शिकवते मी तुम्हाला. हा, हे बघा, तुम्हाला सगळ्या घड्या पण येत नाहीत ग माय. हे बघा, असे कपडे घड्या करायचे.
येईनात म्हणून तर शिकवायला सांगितलंय ग वहिनी तुला.
हे बघा, हे सगळे असं कपडे घड्या करायचे सगळे. हम्म, टावेलची, हे बघा ह्या साड्या, ह्या साड्या आहेत ना, असं धरायचं. हे बघा, हे असं पदर धरायचं आणि अशा घड्या करायच्या, पटापट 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 घड्या करायच्या. असं वाटलं नाही पाहिजे की मी एखादं काम कुठलं तरी केलंय माय, मला लय ओझं झालं माय, असं कधीच म्हणून घ्यायचं नाही. हा, सासू काय कोणाची समजून घेत नाही. आता तुमचंच बघा की तुमच्या आई मला कधी समजून घेतात का? हा, किती टोमणे मारतात प्रत्येक कामाकामाला मला टोमणे मारतात, मारतात की नाही? हा, हे सगळं असं कपडे घड्या करून घ्यायचं.
हा. बर.
चला किचनमध्ये तुम्हाला दाखवतो.
हा चला. लयच काम लावलं बाई.
हे बघा ताई, आता हे कपडे धुतलेले आहेत.
हा.
हा, हे कपडे न्यायचे, झडकायचं, पिळून झडकून स्टँड वाळू घालायचं आणि चिमटे लावायचे.
हा. हा बर.
हा, आता उद्या तुम्हाला मी कपडे धुवायला शिकवणार आहे. आता आज कपडे तर झाले, हा, त्याच्यामुळे आजचे आज राहू देत आता.
बर बर. हा.
हा, आज फक्त वाळू घाला आणि झडकून टाका आणि चिमटी लावा.
चालतंय.
हा, आता हे काम झालं.
बरं ठीक आहे.
आता उद्या तुम्हाला धुवायला लावणार आहे. आता चपात्या करायला चला.
हा चल.
परत घ्यायचं बघा ताई, असं परत घ्यायचं.
ए वहिनी, हे चपात्याचं नको सांगू ग, माझे नख खराब होतात, माझे नेल्स खराब होतात बाई, मी नाही करत चपाती.
अहो मग ताई तुम्हाला चपात्या शिकायच्या आहेत, मला थोडी शिकायच्या आहेत. मला शिकून झाल्या माझ्या, मला येतात.
तूच कर.
हा, घंट्यामध्ये चांगल्या शंभर दीडशे चपाती करते मी. हा, तुम्हाला शिकायचं आहे का नाही?
अगं पण मला नाही करायचे.
नाही तर राहू दे मग, मला काय करायचं, राहू दे, मी आधी सांगून टाकतो सासूबाईला.
नाही करत बाई, जाऊ दे तिकडे. वहिनी ऐक ना, मला भाजी करायची आहे ग, भाजी शिकव ना मला.
आता काय झालं? मग कशी तर म्हणलं की नाही करणार म्हणून, आता कसं काय भाजी करायची तुम्हाला?
नाही भाजी करते अगं, अगं आई लय ओरडू राहिली अगं, भाजी तेवढी करते.
मी आता ते सगळं कापून ठेवलं, आता तुम्ही कसं भाजी करणार आहे? नुसतं आयतं फोनी देणार आहे का? हा मग भाजी शिकायची म्हणलं तर सगळ्या भाज्या कापून घ्यावं लागते, सगळी तयारी करावं लागते, मग भाजीला फोनी देता येते.
अगं करू दे की वहिनी, आज काय करतेस?
हा, भाजीला फोनी कोणी पण देते, बुडं माणूस पण देते.
अगं आई लय ओरडती ग.
म्हणून भाजीला फोनी द्यायची.
असू दे की मग. भा
भरलं वांग येते. हा थांबा, संध्याकाळी करसाल मग भरलं वांग. हा आताच आता राहू दे, संध्याकाळी तुमच्या पुरतं करून द्यायचं म्हणजे तुम्हाला जमेल. हा राहू दे, आयतं करायचं.
वहिनी ऐक ना वहिनी, कुठं चाललीस?
काय होत आहे? पाण्याला चालली. हा खाली पाणी आले, पाणी भरायला चालले.
मला काहीतरी काम सांगून जा ना. अगं ते आई लय ओरडती, मला काहीतरी काम सांग.
तुम्हाला काम सांगू का? तुम्ही काय करा, एक ते सोकेचं कपाट आहे ना, हा ते पुसून घ्या.
हा बर,
हा आणि टीव्हीचं टेबल, हा आणि मशीन, ते सोफा बिफा सगळं आवरून घ्या, फ्रीजवरचं सगळं पुसून घ्या.
हा ठीक आहे, हा चालतंय, हा
हा आणि तो लॅपटॉप वगैरे आहे ना ते पण जरा पुसून घ्या, त्याच्यावर धूळ पडली बरं की.
बर
हा मी जाऊन पाणी भरून घेऊन येतो. हा सगळं काम व्यवस्थित करून घ्या, नाही तर सासूबाई तुम्हाला पण ओरडते, मला पण ओरडतात बघा.
बर घेऊन ये जा. हा हा
चांगलं पाणी घेऊन येतो मी जाऊन. हा
हा हा चालतंय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आता तुझा दादा येऊ दे, तुझं थोबाड बी फोडते आणि त्या ज्योतीचं बी फोडते. तिला माणसाने काम शिकव ग हिला म्हणून म्हणला, हिनं सगळं सत्यानाश करून ठेवली. हा अगं हे टॅप कोणी धुतोय पाण्यामध्ये?
बाई, ह्यांच्या नंदनी काय कुटाणा करून ठेवला काय माहिती, आमच्या सासूबाई लयच ओरडू राहिली.
हा अगं ते काय कपडे होईत का? थांब आता तिने येऊ दे, असलं सांगून गेली काय की बघते तिचं बी. आली सोय, कुठं गेलतीस ग?
अहो सासूबाई पाण्याला गेलती मी, पाणी आणायला गेलती. काय झालं?
अगं बघ तिनं काय करून ठेवली, दाद्याचं टॅप पाण्यामध्ये धुवून वाळू घाल. बघ आता, आता तुझं बी काय खरं ठेवणार त्यानं, तिचं बी ठेवणार.
माय देवा, या बाईला कोण्या मोत्री काम सांगितलं असं ग माय देवा
मरा आता दोघी बी, मी चाललो ग बाहेर.
अगं वहिनी ते माझ्याकडून अगं चुकून झालं अगं.
देवा. अहो लॅपटॉप धुवून टाकलं होय पाण्यामध्ये. अरे देवा, आता माझा नवरा काय खरं ठेवणार आता माझं. हा त्यांच्या संग आता माझी पण दिंडी काढते आता संध्याकाळी, काय करणार आता माझं. बाई या बाईला कोण्या मोत्री काम सांगितलं असं ग माय देवा. अरे अरे, अरे, देवा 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 देवा. हे धरा माय पाणी, हे भांड धरा. आज काय खरं नाही आता, आज ह्यांची तर दिंडी निघते ती माझी पण काढते आता माझा नवरा. आता माझं काय खरं नाही.
बाई ह्या नंदला मी कोण्या मोत्री काम शिकवलंय असं झालंय आता. एकतर मी पण नवीन घरामध्ये, आता हे आमचे आले की काय खरं ठेवत नाहीत आता. ते भांड तर घेऊन येते जाऊन खाली, काय खरं नाही बाई आज.